शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथील कैलासवासी गोविंद बंडू आवळे यांच्या 20व्या पुण्यतिथीनिमित्त तेरवाड गावात शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकराव मानेबापू तसेच छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी प्रतिमेचं पूजन केलं. यावेळी मान्यवरांचे सत्कार सतीश आवळे, अशोक झेंडे, सौ भारती वायदंडे यांनी केले. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, प्रमोददादा पाटील यांनी मनोगत व्यक्त करून युवा नेते उमेश आवळे यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. यावेळी BR Kamble, माजी समाज कल्याण सभापती विलास कांबळे, संदीप बिरणगे यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाचं औचित्य साधून मान्यवरांच्या हस्ते 2025चे कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. याप्रसंगी जगन्नाथ महाराज पुजारी, ग्रामपंचायत सदस्या सौ लक्ष्मी घटनटे, श्रीमती शोभा गोविंद आवळे, सदस्य प्रभाकर बंडगर, आमगोंडा पाटील, रोहितदादा गोसावी, छत्रपती ग्रुपचे प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे, शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा संघटिका सौ माधुरी टाकारे, शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे सल्लागार उदय मिसाळ सर, खंडू भोरे, शशिकांत घाटगे, संदीप बिरणगे, सागर बिरणगे, उमेश शेडबाळे, संदीप पिरांजे, धनपाल कनवाडे, रविकांत जगताप, अरुण भंडारे, सुरेश शेडबाळे, सुखदेव हेगडे, आदित्य मोरे, ऋषिकेश वसमाने, शिवसेना शहर प्रमुख रमेश वडर व महिला आघाडी अध्यक्षा सुनीता ढाले, सामाजिक कार्यकर्ते अमोल खोत सर उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी महावितरणचे सूरज बल्लाळ, नंदकुमार पाटील, अमोल सुतार, तौफिक मुश्रीफ, नवनाथ देवकर, अल्ताफ लाडखान, गणेश कदम, अजय भन्नावर, महेश आगलावे, शिवाजी शिंदे, नाना अहिरे, राजू चिकमळ हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व प्रस्तावना कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश गोविंद आवळे यांनी केलं, तर सूत्रसंचालन अरुण भंडारे यांनी केलं, तर आभार अमोल खोत सर यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.